अनिल वरकुटे यांची शोकसभा संपन्न. शिक्षक नेते व शिक्षक पतपेढीचे माजी पदाधिकारी अनिल वरकुटे यांचे प्रदीर्घ आजाराने निधन झाल्यानंतर त्यांच्या राहत्या घराजवळ त्यांची शोकसभा आयोजित केली होती. या सभेस कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे, त्यांच्या पत्नी सौ डावखरे, माजी आमदार पांडुरंग बरोरा, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मनोज विशे व शिक्षक व सामाजिक कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून अनिल वरकुटे यांच्या जीवनावर प्रकाश झोत टाकला. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
सरांच्या शोकसभेनिमित्ताने उपस्थित, खास करून या परिवार ज्यांचं विशेष प्रेम झालेले आमचे डावखरे कुटुंबीय, तुमच्या वहिनी, त्यांचा सर्व वरकुटे परिवार आणि अनिल सरांच्या माध्यमातून आपण सारे जोडलेले सर्व त्यांचे सहकारी. मगाशी सरांनी सांगितलं की जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला. माणूस किती जगला त्याच्यापेक्षा तो कसा जगला याला महत्व आहे. आणि 50व्या वर्षी माणूस अचानक निघून जातो आणि माणसाने जीवनात काय कमावलं तर ते अनिल वरकुटेंनी जे कमावलं त्या अंत्ययात्रेतून या ठिकाणी तुम्ही सर्वांनी बघितलं असेल. कुठल्या राजकीय नेत्याच्या अंत्ययात्रेत एवढी लोक नव्हती, एवढं जनसमुदाय, शोकाकुल जनसमुदाय वरकुटे सरांच्या अंत्ययात्रेला होती, म्हणून त्यांनी खूप माणसं जोडली. खरं म्हणजे निलिमाबाई, अनिल आणि आम्ही लहानपणापासून मित्र. माझ्यापेक्षा 4 वर्ष लहान. आमच्या गावात शाळेची सोय नव्हती 75च्या दशकात आणि मग आम्ही आमच्या वडिलांनी घर बादशाहनगरला बांधलं आणि बालपण पहिली ते दहावीपर्यंत बालपण माझं बादशाहनगरला गेलं. आणि पाचवी सहावीला होतो तेव्हा मी नववी दहावीला असायचो आणि विठ्ठल काकांना आमच्या वडिलांचे जुने घनिष्ठ संबंध, एक आमचं त्या ठिकाणी बादशाहनगर एक कुटुंब संबंधाचे त्या ठिकाणी होते, तर तिथून आमच्या जिव्हाळ्याचे हे संबंध जोडले गेले. आणि अनिल म्हणजे लहानपणापासून अभ्यासात हुशार, हरवणारे, काही गोष्टी अडल्यानंतर तो मोठ्यांना सुद्धा त्यांना मार्गदर्शन करण्याची भूमिका त्या ठिकाणी असायची.
शिक्षक म्हणून नोकरी करत असताना आपण अनेक शिक्षक लोक आपण या ठिकाणी बघतोय की नोकरी आणि आपलं घर, बाकी लोक काय लावत नसतो, परंतु अनिल वरकुटे हे धडपड्या माणूस. काही नाही काही आमच्या शिक्षकाच्या ह्या अडचणी आहेत, या अडचणी सोडवल्या पाहिजे. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की आपण एकटा फिरण्यापेक्षा आपण एक संघटना निर्माण केली पाहिजे. ही भूमिका आणि संकल्पना कटोरे साहेबांच्या माध्यमात अनिलनी रुजवली आणि स्वाभिमानी शिक्षक संघटनेची राज्याची संघटना आदरणीय कटोरे साहेबांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी त्यांनी स्थापन केली. खरं म्हणजे कटोरे साहेब अनिलला सांगायचे, आणि तू अध्यक्ष हो, तू धडपड आहे. त्यांनी सांगितलं, साहेब मी धडपड करीन पण अध्यक्ष मी नको, काशीनाथ सरांना करूया. आणि काशीनाथ सर या संघटनेचे अध्यक्ष झाले. परंतु खरंही या संघटनेची जी मुहूर्तमेढ किंवा जी चळवळ निर्माण करण्याचं काम केलं असेल तर ते अनिल वरकुटे सरांनी. अनिल वरकुटे शिक्षक पेशा शिक्षकाचे राजकारण करतो, जसा व्यक्ती तसे संबंध अनिलचे आले. खऱ्या अर्थाने आप्पा भानुशालीच्या माध्यमातून या शिक्षण क्षेत्रात काम करण्यासाठी आप्पांचे आणि अनिलचे संबंध आले. माझे तर त्याचे लहानपणापासून मैत्रीचे संबंध होते, परंतु पुढच्या काळात शिक्षकांची मतदार नोंदणी करणे, पदवीधरांची मतदार नोंदणी करणे यासाठी मला वाटतं एवढे बसले जेवढे पदवीधर असतील सर्वांचे पण फॉर्म कोणी भरले असतील तर ते अनिल वरकुटे भरले. माझा पण पदवीधरचा फॉर्म वरकुटे सरांनी भरला. आणि म्हणून जेव्हा जेव्हा पदवीधरची निवडणूक यायची, शिक्षक पदवीधरची, तेव्हा ते एक व्यक्ती म्हणून बाळाराम पाटील साहेबांच्या ठामपणे पाठीशी असायचे आणि त्यांच्यासाठी जीवाचं रान करायचे. जेव्हा पदवीधरची यायची, कोकण पदवीधरची, तेव्हा निरंजनजी डावकर साहेबांच्या खांद्याला खांदा लावून एक पाऊल पुढे जाऊन, म्हणजे अनिल वरकुटे सर आहे तर मला काय शापूरची काळजी नाही असे आमचे निरंजनजी बोलायचे. आमच्या निलिमा वहिनी तर त्यांचे म्हणजे डावकर साहेबांपेक्षा निलिमा वहिनींची जास्त त्यांचा संपर्क असायचा की वहिनी असं केलं पाहिजे तसे. आणि जर विधानसभा आली तर ते मला त्या ठिकाणी योग्य ते मार्गदर्शन आणि सहकार्य करायचे. तालुक्यात कुठेही काही घटना घडली तर पहिला आणि मला फोन करायचं, बंधू अमुक ठिकाणी गेलं पाहिजे, इथं अशी घटना घडलेली आहे. आणि म्हणून जागृत असणारा एक कार्यकर्ता आणि कटोरे साहेबांचा एक निस्सीम प्रेम असणारा एक कार्यकर्ता आज तुमच्या आमच्यातून या ठिकाणी निघून गेलेला आहे. नक्कीच हे दुःख खूप मोठं दुःखाचा डोंगर या ठिकाणी आहे. एक कमी वयात या ठिकाणी निघून जाणे आणि आज त्यांच्या बच्चा, त्यांच्या पत्नी, त्यांची दोन्ही मुलं, त्यांचा भाऊ, त्यांचं पूर्ण वरकुटे कुटुंबीय यांच्यावर जे दुःख कोसळलेलं आहे, ते दुःख पेलण्याची ईश्वर त्यांना शक्ती देवो. मी माझा बरोडा कुटुंबियाच्या वतीने, शहापूर विधानसभा मतदारसंघाच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
धन्यवाद.
की वरकुटे सर कुठल्या पक्षाशी निगडीत आहे, कारण त्या व्यक्तीला पक्षच नव्हता. त्या व्यक्तीला दिसायचं समोरचा व्यक्ती, त्याचं कार्य, म्हणजे ते पांडुरंग बडोलांच्या बरोबर असायचे, निरंजन डावखरेंच्या बरोबर असायचे, गठोरे साहेबांच्या बरोबर असायचे, बाळाराम पाटलांच्या बरोबर असायचे. अगदी विविध निवडणुकीमध्ये ते विविध फक्त समोरचं व्यक्तिमत्व काय त्या माध्यमातून त्यांचं आपलं कार्य चालू होतं. आम्ही टाकेपठारला असं एका संस्थेवर गेलो होतो शाळेमध्ये, तिथे कॉम्प्युटर बघितले, म्हटलं या शाळेमध्ये कॉम्प्युटर आले, तर म्हणतात वरकुटे सरांनी आम्हाला बाळाराम पाटलांच्या माध्यमातून दिलं. आम्ही वासिंदला आम्ही सरस्वती विद्यालय तिथे गेलो, तिथे म्हणतात बाळाराम पाटलांच्या माध्यमातून. आणखी 2-3 शाळेवर जेव्हा आम्ही फिरत असतो तिथे म्हणतात की हे निरंजन डावखरे सरांच्या माध्यमातून मिळालं. तर अशा पद्धतीने हे व्यक्तिमत्व तालुक्यात अनेक ठिकाणी जिथे गरज असेल, जिथे कमी तिथे आम्ही या उक्तीप्रमाणे वरकुटे सर हे फिरत असतात. आमच्या विभागामध्ये, आपल्या ह्या एरियामध्ये, आमच्या वितीनाथ नगर असेल, खालचं राहुल नगर असेल, कमल नगर असेल, सांस्कृतिक कार्यक्रम असू दे, शैक्षणिक कार्यक्रम असू दे किंवा अन्य काही आपले धार्मिक कार्यक्रम असू दे, वरकुटे सर तिथे हजर राहतात आणि सगळ्यात पुढे असायचे. मध्ये मागच्या वर्षी आम्ही त्यांना जेव्हा बघायला आलो एकदा, त्यांची तब्येत बरी नव्हती, हॉस्पिटलमधून आले होते आणि बसले होते घरामध्ये. आम्ही बघितलं तर मग अगदी पडले होते निश्चित, शरीरामध्ये त्राण नव्हता त्यांच्या. म्हटलं तुम्ही आठवडाभर 15 दिवस आता आराम करा सर. आणि असं बोलून समोरच राहतो आम्ही. दुसऱ्या दिवशी माझी गाडी काढली, ते समोर बघितलं तर वरकुटे सर इथे उभे. म्हणजे त्या व्यक्तीला माणसात राहण्याची किती हौस होती, माणुसकी जपायची किती हौस होती, की घरामध्ये माझ्या 2-4च मंडळी होती, पण मला रस्त्यामध्ये मला अनेक मंडळी मला भेटतील, त्यांच्याशी मला हितगुज साधता येतील, काय चाललंय. संघटनेचं काम आमच्या शहापूर तालुक्याला हा दुसरा झटका बसला. अगोदर आमचे काशीनाथ भोईर साहेब गेले, तो एक झटका एक चांगला मोठा बसला आपल्या शहापूर तालुक्याला. आता वरकुटे साहेब गेले, ही तालुक्याची हानी आहे.
ही नुसती शिक्षक वर्गाचीच हानी नाहीये, तर पूर्ण तालुक्याची हानी आहे. कारण हे असे समाज सुधारक फार क्वचितच होतात आणि अशाच पद्धतीचे हे आमचे अनिल वरकुटे सर एक समाजाच्या प्रती, एक समाजाला विकसित नेण्याच्या दृष्टीने त्यांची जी प्रतिमा होती, त्यांना आपण आज मुकलेलो आहे. मी माझ्या विषय कुटुंबाकडून, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहापूर तालुक्याच्या वतीने त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि इथेच थांबतो.